म्हण हे पोरगी नानते का नाही नानत? हा का ते पोरग सोडून देते म्हणून इले? हा ते अशा स्वभावामुळे आम्हाला असे वाटते हो, असं वाटत होतं. हा पण 4 वर्ष त्या पोरानं त्यासोबत काढले म्हटल्यावर हा कमी मामूली नाही आहे ते पोरग जतीन. हा कमी मामूली आहे का ते पोरग? हा तू होय म्हणून तुला सांभाळलं बाई. हा दुसऱ्या इकडं 8 दिवस नसती टिकली तू. ज्योती, तुला सांगून राहिली मी माय होय म्हणून. हा जास्त स्वतःला वानू नको आणि हे हेकडपणा बंद कर आणि लोकायले आपल्या इथे सामावून घेत जा. हा प्रेमानं वागत जा त्याच्यासोबत. हे ना तुला हेकडपणा ना बंद करत जा तू आता. आता सून झाली कोणाची, हा कोणाची बायको झाली तू. हा 4 वर्षापासून त्यात काहीच अक्कल नाही आली अजूनही.
अहो हे निर्मले, हे पोट्टी एवढी हेकड आहे का नाही तर मलेच विचार पडला होता हिचा. हिनं हिच्या मतानं तर केलं हा, पण पोरगा चांगला पाहिला हिनं, पण मलेच विचार पडला होता का एवढी हे रागीट आहे पोरगी, का हिला पोरगा कसा भेटन बा, आणि अगर भेटलाय बी तर तो हिच्या हे त्याच्या घरी टिकते का नाही टिकत, हेच विचार आला होता मला. हा पण एवढं चांगलं पोरगा हाती लागलं हिच्यावाल्या हिनं चांगलं. आता तुले सांगतो मी, बाप होय मी तुयाला, असं तुम्हाला बोलायला नाही पाहिजे, पण आता मजबूत करून राहिली तू ज्योती, तुले मी सांगू राहिली, असं बाप कोणत्या पोरीला सांगत नसते. हा पण तुले सांगतो पाय, हे पोरगं चांगलं आहे आणि तू तुझ्यावाला संसार टिकवणं नाही टिकवणं तुझ्या हाती आहे. हा एवढं चांगलं पोरगं जर तू जाऊ देशील ना तर डबल तुला दुसरा चांगला भेटणार नाही बाई, एवढं लक्षात ठेव तू. हा त्याच्या घरच्या लोकायले तू सांभाळ, चांगलं पाय, चांगलं प्रेमानं वाग. ते त्याच्या घरचे लोक काही एकदम याच्यावानी नाही आहे काही वाघ होय का ते, माणसासारखी माणसंच आहे, चांगले माणसं आहे ते बिचारे. हा गरीब माणसं आहे. हा तुले ते सांभाळून घेन, एवढे काही बेकार नाही आहे ते. हा आमच्याकडे पाहून सांभाळून घेन, त्याला माहीत आहे ना, मग त्याला माहीत नाही तर का? पण आमच्या पोटी तू जन्मलीस कशी तर काय माहीत का, आम्ही दोघंही एवढे रागीट नाही, प्रेमाळ आहो आम्ही दोघे, लवकर हे येते आम्हाला कोणाची, तू यावला माहीत नाही स्वभाव कोणावर गेला आणि कोणावर नाही तो.
सारे जणी मलेच बोलता तुम्ही, सारे मलेच बोलता. आणि मग ते त्याचे आई बाबा माझ्यासोबत चांगले नाही राहिले तर मग मग मी काय करीन? हा आता माय त्याचं लग्न किती दिवसाच्या आधी झालं? 4 वर्ष आधी झालं. हा आणि मग मी माय रागच करत असेल ना आता ते.
काय ते काही असो, त्याचं मन जिंकणं नाही जिंकणं तुझ्या हातात आहे. आ तू चांगली राहशील तर ते चांगले राहील, तू चांगलं त्याचं वालं करशील तर ते तुझ्यासोबत काहून वाईट राहील? एवढे वाईट माणसं नाही आहे, आम्ही ओळखतो त्याला, एवढे वाईट माणसं नाही आहे ते. आणि तुलाही चांगल्या तऱ्हेने माहीत आहे तुझे सासू सासरे चांगले आहे म्हणून, हा बेकार नाही आहे म्हणून. तुझे नाटकं होय ते चालू आहे, मला माहीत आहे ना तुझे नाटकं होय बा म्हणून. हा तुझे नाटकं हे चालू आहे, तुला काय नाही सासू सासऱ्यामध्ये राहतच नाही आहे पहिली गोष्ट, बरोबर आहे त्या नवऱ्याचं. हा त्या नवरा म्हणते ना का तुले राहत नाही आहे तर ते बरोबरच आहे त्या नवऱ्याचं. पाय बाई, आम्ही तुले आता सरळ सरळ सांगतो, तुने तुझ्या मतानं केलं ना, टिको नाही टिको, मी तुले चांगल्या शब्दात सांगतो आणि कडक शब्दात सांगतो. अगर तू त्याच्यासोबत गेली नाही त्याच्या घरी तर आम्ही तुले इथं ठेवणार नाही. हां चला बा, तो पोरगा जर वाईट असता तर मग म्हणलं असतं राही इथं, पण तो पोरगा चांगला आहे, त्याचे मायबाप चांगले आहे ना, आम्ही काय पागल आहो का तुला आमच्या घरी ठेवणार आहे बसून इथं आमच्या छातीवर?
तुमच्या मतानं केलं ना? हा हो ज्योती, तुमच्या मतानं केलं ना?
मग नाही तर काय जी? हा, हिने हिच्या मतानं केलं, एवढं चांगलं पोरग भेटून, सगळं घर चांगलं भेटलं तिले, माणसं चांगले आहे, अजून काय पाहिजे? हा, घरदार होय ना साधना उद्या. आणि काय आहे ते चांगला जुना वाडा आहे बा तो, जुना वाडा आहे, करा नसते पोरग बांधा ना आज ना उद्या. हा, तुले सांगतो, त्या मतानं केलं ना तू लग्न, आता तू निभव निभव. आणि नाही निभावायचं असं ना, तुले पहिल्यासारखी जिदपणा करायची असेल ना ज्योती, तर आमचा घराचा दरवाजा तुझ्यासाठी बंद. तुले 8 दिवस आमच्या घरी तुले ठेवलं हा, आणि तू जर हे अशी म्हणशील, तुले वाटत असन का नाही एवढ्या दिवसाच्या बाद मी गेली तर माय मायबाप मायवाले लाड बुडवत, बिनफालतू लाड नाही आहे बाई आमच्या घरी. हा, तुले सांगतो ज्योते, बिनफालतू नाही, दरवाजे बंद करणार मी. असं जर तुझ्याले लाड राहील ना बिनफालतूचे, माय तर सरळ सांगणं आहे, सासू सासऱ्यासोबत राहायचं आणि त्याचं करायचं. तू काही हे होय का, त्याचं करशील नाही ना नवऱ्यासोबतच राहायशी, शिकून राहिली इथं आम्हाला.
बरोबर आहे त्या मायचं ज्योती, समजून घे बरं. हा बरोबर आहे त्या मायचं. चांगला संसार तू मोडू नको, बेकार नको करू, सर्व संसाराचा खराबा नको करू, तुला सांगतो मी.
चांगली राहशील ना ज्योते, झाले 4-5 दिवस तुले. आ तू जर तुझ्या सासू सासऱ्याच्या घरी जाशील आणि मग आमच्या घरी 2-3 दिवसासाठी म्हण, 8 दिवसासाठी म्हण किंवा 15 दिवसासाठी म्हण येशील तर तुला स्वागत. तू जर म्हणशील नवऱ्याले सोडून, सासू सासऱ्याले सोडून आणि हे बिनफालतूच्या जीतले पकडून माझ्या घरी राहशील तर बाई तुझे जमणार नाही. हा, जमणार नाही मा तुझेवालं. सरळ निघायचं घराच्या बाहेर. तू त्या मतानं केलं ना आमच्या मतानं, म्हणून आम्ही तुले का नाही त्या घरी द्याले पाहू नाही त्या घरी, त्याच्याचसाठी का तू निभून नेणारी पोरगी नाही म्हणून तुला सांगितलं ना मी त्याच्याचसाठी. पण आता तुला निभावं लागन, कसंही निभव तू, कसंही निभव, रडून निभव, हसून निभव, आम्हाला काही घेणं देणं नाही. काहून का तुले काही एवढं वाईट घराणं नाही आहे ते. ते सासू सासरे चांगले आहे, ते पोरगंही चांगलं आहे आणि तुले असा पोरगा भेटणं मुश्किल आहे. हा, तुनं त्या मतानं केलं, आनंद आहे आम्हाला. पण आता तू निभवत नाही म्हणतो ना तर हे बेकार आहे. तुला सांगतो, तू कुठं जातं काय करतं आम्हाला काही घेणं देणं नाही. नवऱ्याच्या घरी जाय या नको जाऊ, पण आमच्या घरी तुले जागा नाही. हा, तुले सांगतो, नवरा चाल म्हणते ना, जायचं सरळ.
ठीक आहे, मी जातो, मी जातो त्याच्यासोबत जातो. आणि मग त्याची आई बाबा चांगले नाही वागले तर मग?
चांगले नाही वागले तर आम्ही हाव ना, आम्ही हाव ना, पण ते चांगलेच वागणार, आम्हाला माहित आहे. हा माहित आहे आम्हाला ते माणसं कसे आहेत. काऊन नाही चांगले वागणार? तू जर चांगली वागली ते चांगले वागणार.
घोडम्या वानाची घोडमी, एवढी मोठी घोडमी झाली आहे. आ आई बाबा, एवढी मोठी घोडमी झाली आहे, पण हिला काही अक्कल आहे का? म्हणून ज्योते म्हणतो मी इले. काऊन म्हणतो तर माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी आहे, पण मी ज्योतेच म्हणतो इले. काऊन काही इले मोठ्या बहिणीसारखी अक्कलच नाही ना. हा मोठी आहे पण आहे का इले अक्कल? हा कधी सरी माझ्यासोबत तिने मोठ्या बहिणीसारखी वागली काही माझ्यासोबत? हा नुसती स्वतःला हुशार समजते. हा आता एवढा चांगला नवरा भेटला, सासरा नाही जात म्हणते मी, नाही जात, नाही जात म्हणते सासरा जवळ. राह आमच्याच घरी, तुला राहू देतो.
देतो हाकलून तुले. थांब ना, किती दिवस राहतो तू आमच्या घरी? हा, तुला राव तर देतो का? हाकलूनच देतो तुले.
ए शायन्या, काऊन रे शायना बनून राहिला जास्त? हा, आम्ही समजावून राहिलो ना तिले. आणि तुझ्या जेवढा अधिकार आहे तेवढा तिचा आहे आमच्या घरावर. नखरे नको करू. हा, तुला काय वाटून राहिलं का आम्ही तिले बोलतो म्हणून तू बोलतो का तिले? हा, तू काम कर तिकडं.
सूरज, थांब ना थोडसा, आम्ही तिला समजावून राहिलो आणि तू कोण आगीत तेल टाकतो बे? हा, आगीत कोण तेल टाकतो बे तू? समजत नाही का बे तुला?
जाऊ दे त्या बहीण माय करा काय करतात, मोठे समजावून राहिले तिले. समजवण्याच्या लायकीची आहे का ते? आहे लायकीची असती समजवण्याची अशा गोष्टीच नसते केलं. मी नाही जात, मी नाही जात. हा, ते काय सांगावं आता इले? जाऊ दे, मी चाललो. पाच बसा, काय करता तुम्हीच. हा, तिले.
ते पाय आले, त्या मांग आहे ते जवाई पाय आले. काय म्हणते न काय नाही, इथं आग लावून दिली आमच्या घरी आणि आता तिकडे जाऊन बसले ना, आता मस्त आले आणि पाहून राहिले टुकूर मुकूर टुकूर मुकूर. अरे आता असं वाटते का कायलेच आली मी इथं? हा, मस्त होतं तिकडं, आता याच्या घरी जावं लागते तिथं याच्या आईचं आणि बाबाचं कराले.
तू नको करू बा, तू नको करू. तुला सांगतो ज्योते, तू नको करू, राहू दे. मीच माय माय बापाचं करीन, तू नको करू. तुला नाही यायचं ना नको येऊ. मीच करीन माय माय बापाचं, मीच करतो, जाऊ दे. तुला नाही यायचं ना नको येऊ, नको येऊ, मीच करतो. आणि तुला जे करायचं ते करतो, मी चाललो. माझं बाई थांबा, तुम्ही प्रेम विवाह केला दोघांना, हे काय चव तुमचं? तिची जेवढी गलती आहे तेवढी तुमची बी आहे ना. मग तिला आम्ही समजावून राहिलो. हा, तुम्हाला माहित नव्हतं का ती कशी आहे बा म्हणून? तरी तुम्ही लग्न केलं ना तिच्यासोबत. मग आता निभवणं आहेच ना तुम्हाला, निभवणं आहे तर चांगले आहे निभवा. हा, हे तू जाय तिकडं मी जाय तिकडं, काय होय, कोणती भाषा होय हे?
हे बा, तुम्हाला सांगतो जतीन, तुम्हाला सांगून राहिली मी, तिले समजावून राहिलो आणि ते तिले समजावतो आम्ही. आ, आणि ते मानली आहे, ते मानली आहे, ते हो म्हणून राहिली ना, येतो म्हणून राहिली ना. मग तुम्ही आता चुप राहा आणि तिला घेऊन जा. आज नका घेऊन जाऊ, उद्या घेऊन जा तुम्ही, नाही तर 2 दिवस राहू द्या, थांबा. पावनसार पावनसार आता ते तिचे मामा गिमा आहे. हां, तर मामा नाही, मामा नाही आहे वाटते, मामा जाणार आहे वाटते आता. मामाला म्हटलं पावनसारपर्यंत राहता, ते काही राहिले नाही. हां, तर 2 दिवस थांबा, 2-3 दिवस, आणि मग घेऊन जा. 3 दिवस राहू द्या इथं, तिले राहू द्या. आता जा गावातच आहे, कधी येणं जाणं होतेच, असं काही नाही, पण 3 दिवस राहू द्या तिले. आज उद्या आणि परवा 3 दिवस राहू द्या आणि मग लगेच घेऊन जा तुम्ही. एकदाचे घेऊन गेले का मग ते काय येते एवढ्या अंगणीनं? 10 वेळा तिला येऊन थोडी देणार आहे आम्ही आमच्या घरी. ते उठलं सुटलं चाललं, उठलं सुटलं चाललं, असं नाही होणार, असं करूच देणार नाही तिले. तुम्ही तिला 3 दिवसाबाद घेऊन जा.
बरं मामीजी, तुम्ही जसं म्हणता ना तसं ठीक आहे. 3 दिवस नाही, 8 दिवस ठेवा तुम्ही. पण हे औरंगाबादले जाती भाषा आणा माया मी करत नाही, मी हे करत नाही, हे भाषा बंद कर म्हणा ज्योतीले. काहून का मला नाही आवडत ना, मला दुःख होते ना मामीजी. हा, माय माय बाप होय, जन्म दिला त्या माय बापानं मामीजी, मला बेकार नाही वाटन का? आणि मला तिच्यावरही प्रेम आहे, माय मायबापावरही प्रेम आहे, तर तिच्यावरही प्रेम आहे ना. तिच्यावर माय काही कमी प्रेम नाही आहे. हा, तिला विचार ना, मी तिला कोणत्या गोष्टीचं कमी करतो का? पण हे काहून अशी हकडल्यावानी वागते, तुम्हाला हेच समजत नाही. माय बाबा तर पाहिलंही नाही अजूनपर्यंत, ते कसे आहे ते माहित आहे तिले. हा, पण हे सून बनून जेव्हा जायन ते ती तिच्यासोबत चांगली वागते नाही वागत, हिनं पाहिलंच तर नाही. हा, इले काही नाही काही प्रयत्न करावा लागेल ना. आता एवढ्या दिवसाचा राग आहे म्हणा, तर इले काही नाही करावं लागेल. हे गेल्याबरोबर ह्याकडंच वागन तर मग ते ते तर इले हेच करणार आहे का नाही? मग हिनं प्रेमानं वागायला पाहिजे ना त्याच्यासाठी. पण ही प्रेमानं वागणं जाऊ दे, इले तर आलेच तयार नाही हे वाली.
नाही नाही, मी तुम्हाला म्हणलं ना 3 दिवस 3 दिवसात मी समजवतो तिला व्यवस्थित. तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही बसा, तुम्ही बसा. मी का नाही, तुम्ही नाही का शांत ठेवा डोकं, शांत ठेवा जवाई, शांत ठेवा. समजतो, समजून सांगतो मी तिले. 3 दिवसात समजते ते, तेवढी काही बेअक्कल नाही आहे ते.
बरं बरं मामीजी, मी का नाही तुमच्यावर विश्वास ठेवतो. आणि बरं मी निघतो, बाबाच्या आई बाबाच्या घरी राहतो आणि तिकडंच जातो मी आता. जेव्हा पाहुणचार बिवणचार राहील ना तेव्हा बोलावतो मला. मी येतो 3 दिवसानं. मी अंदा मला चक्कर मारतच राहतो 3 दिवसात, असं काही नाही, काही खूप दूर तर आहे नाही.
हो हो, चालेल चालेल. मामा, तुम्ही गावाला चालले होते का जी? आ, गावाला चालले होते का? जाऊ नका ना तुम्ही, 2-3 दिवस थांबा. हा, 2-3 दिवस थांबा. आई म्हणे, निर्मला आई म्हणू नको म्हणे बाई मला निर्मला आई. आणि आई तिकडली सुरतची आई नाही का, हे आई आई होय आणि ते आई आई होय. आता कसं बोलू बापा मी? अन काय म्हणत जाऊ मला समजून. आई नाही का आई, सूरजची आई, तर म्हणे तुम्हाला थांबा म्हणे 2-3 दिवस म्हणे, आणि तुम्ही आजच चालले. एवढ्या घाईघाईत नका जाऊ जी. हा, एवढ्या घाईघाईत जाऊ जाऊ नका.
नाही जात रे बा, नाही जात. ते बाबा नाही थांबवलं, ते बाबा लई बोलले, आतापर्यंत भाषण देऊन राहिले होते मला. हा, म्हणून आता कॅन्सल झालं. 2-3 दिवस राहतो आम्ही इथंच आता तप मांडत. आता नाहीच म्हणते, त्या बापाला भल्लाच राग आला ना आमचा आला. जातो जातो निघालो होतो आम्ही जाले तर अडवलं ना आम्हाला, थैला गेला ठेवून दिला घरात बॅग नेऊन तिकडं. आणि नाही म्हणे. मी म्हटलं जाऊ दे, भाऊजीचा राग येत नाही येत नाही. आणि भाऊजीला आला राग का मग जातही नाही. म्हणून म्हटलं जाऊ द्या, 2 दिवस 3 दिवस राहतो म्हटलं मग आता 2-3 दिवस. आणि तुझ्या घरचं पाहुणचार गिवणचार राहतो, तुझी सासूही म्हणे, तर मग जाऊ द्या म्हणलं, राहतो म्हणलं. ठीक आहे, मग आता कॅन्सलच झालं ना मग आता.
कॅन्सल झालं का जी? <laughs> बरं झालं कॅन्सल झालं. मामा, बाबा बोलत नाही, बोलत नाही, बोलते तर मोठेच बोलते आहे का नाही? बरं झालं कॅन्सल झालं तर तुमचं वाला. माहितीच म्हणणं होतं तुम्ही जाऊच नका. आता घे ना, त्या मनासारखं झालं ना, नाही जाते मामा. थांबते मामा थांबते, मामी थांबते, टेन्शन नको घेऊ. आणि ते काव्यात आहे तिकडं खेळत, मार खेळते एकटीच तिकडं झाडाकडं. आणि त्या पिंकीला आणलं बापा, आणि त्या पिंट्याला आणलं, आणि मस्त तिघही जण तिकडं खेळते झाडाजवळ. का हो रोशनी, साडी गिडी मस्त दिसून राहिली हो तुम्हाला. साडीवरच मस्त दिसता तुम्ही, मस्त दिसता साडीवर. साडीत घालत जा आता, आता साडीत घालणं चालू करा. हो जी मामी, आणि मग माझ्या सासून साडीत दिली मला घालाले. मग हे घे म्हणे, त्यासाठी ब्लाऊज न साडी शिवली म्हणे मी ना, आणि माप घेऊन पहिलेच त्या माझ्याजवळून. आणि म्हणे साडी घाल म्हणे, आता साडीत घालत जा म्हणे, आता ड्रेस घालत नको जात जाऊ म्हणे. म्हणलं नाही बा, माझ्याकडून मी ड्रेसही घालत जाईन ना साडीही घालत जाईन. तर मग मी म्हटलं पहिल्या वेळेस नाही म्हणून म्हटलं त्या आई, तर म्हणे नाही, पण नाही नाही म्हणलं त्यानं, घालत जा म्हणे, ड्रेसही घालत जा म्हणे, साडीही घालत जा म्हणे, एवढं काही नाही म्हणे, पण साडी बी घालत जा, ड्रेसही घालत जा, दोन्ही घालत जा म्हणे. बरं आहे, तेवढं समजदार आहे बाई, खरंच त्या घरचे लय समजदार आहे. निर्मला बाई ते एक नंबर आहे बाई, बाई खरंच मस्त बाई आहे ते. माझ्या सासू ना लय चांगली आहे, पण माझ्या सासूची पोरगी एकदम बदमाश. अहो अशी काय बोलतं तू ननद होय ना बिचारे ते, अशी नको बोलू. ऐकन गिकन तर सांगन नाही तू नि गंगी गिंगी आहे का बाहेर पाय.
हो ना, ऐकन गिकन ना बा. हा, कोणी देन सांगून. नाही जी मामी, नाही ऐकत, नाही ऐकत कोणीच. आहे त्यावाल्या घरातच आहे. गंगा काकू बाहेर आहेच नाही, मी येतानीच पाहिलं. काहून आहे माहिती आहे? नवरा तिचा काय म्हणते, चाल म्हणते माझ्यासोबत माझ्या घरी, मी इथंच राहतो म्हणते, औरंगाबादले जात नाही म्हणते. ते नाही म्हणते, मी नाही करत म्हणते सास सासरेचं, आणि येतच नाही म्हणते त्या घरी, अशी म्हणते बाई. आणि नवरा एवढा गई वई करू राहिला, ते जतीन भाऊजी, जतीन भाऊ नाही काय एवढे गई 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 करू राहिले. आता माहित नाही माझ्या सासून मला इकडे पाठवलं, आता काय सांगते पोरगीले न काय नाही तर काय माहित. तशी माझी सासू समजदार आहेच म्हणा, काही वांदाच नाही त्याच्यात. पण मग तिला पाठवून असं तसं करू. हा, माया तर नाकात दम आणला बापा त्या बाईनं. हा, त्या ज्योतिताईनं एवढा दम आणला. म्हणजे हे द्या वहिनी, ते द्या वहिनी, नुसतं हाती हाती द्या लागून राहिलं म्हणे. हा, इथं मी एकही काम नाही केलं मामाईले, तर्री भाजी करू आणि तिथं मला द्याच लागते. हा, माझ्या सासूसाठी मला एवढं काम सांगत नाही. हा, त्या माझ्या सासूला माहित आहे इले चौथा महिना चालू झाला बा म्हणून. माझ्या सासू मला काम नाही सांगत. हा, पण ही वाली मला जाणून बुजून काम सांगते, इकडे हा वहिनी, तिकडे जा वहिनी. जसं काय मी वहिनी नाही होय तिची वाली, तिने मला कामावरच ठेवलं कर. <laughs> अशीच करते माझ्यासोबत ते. टाकच करते का काय तर मला काय माहित का? मला म्हणलं होतं तिनं स्टेजवर, माझ्या भावाले म्हणे पैसावाला पाहून म्हणे पटवलं म्हणे तुनं. हा, बदमाश आहे म्हणे मले. मा बाई, हो का हो? असं म्हणलं?
का पोईचं काढू का आता तिची मी जाऊ? हा रोशनी काढू का? हो बाई चंदा, काढू का, काढू का आता तिची जाऊ?
नाही नाही, पागल झाला का तू? ते पोरगी बारगी आणि हे पोरगी बारगी, त्याचं चालू दे ना. आणि रोशनी आपली काही कमी आहे का? रोशनी नाही सांगितलं मला तेव्हाच्या तेव्हाच. आई लढत होती ना मला, म्हणे आई असं असं म्हणलं. आणि रोशनी बोलली ना मग तिले, माझ्यासोबत वांदा आहे म्हणे, आता माझ्यासोबत हे आहे म्हणे तुमचं वालं म्हणे, आणि तुम्ही म्हणे आता बोलले तर बोलले, याच्यानंतर बोलू नका म्हणे. रोशनी बोलली ना तिले. नाही नाही, बोलून बोलून नाही राहिली म्हणा ते, तशी तशी बोलून गिलून नाही राहिली, पण मग तेच इकडे या तिकडे या, असं करा तसं करा, जाणून बुजून केल्यासारखं करते माझ्याजवळ सोबत, जाणून बुजून खार खाते मग तेवाली माझ्यासोबत, माहित आहे का मामा? पण मग ते सूरजले की दिसली नाही अजूनपर्यंत अशी करतानी, पण सूरजले दिसली गिसली ना चांगली काढून ठेवते ती ती बहिणीची. सूरज नाही ऐकत, पहिले सूरज राग करते तिच्यावाला, आई अशी हकड आहे म्हणून. आणि सूरजनं सांगितलं ना मला, म्हणे मी त्या पोरासोबत लग्न केलं म्हणून राग नाही करत म्हणे, ते निभवतच नाही म्हणे. पाय म्हणे आता मी इकडे आली म्हणे, माझ्या सासून पाठवून दिलं आणि काय चालून काय आहे का रामायण मला माहित नाही, घरी काय आहे ना काय नाही. माझ्या सासून सासरे जाताना दिसले घरात, माझ्या सासू पहिलेच गेलती, माझ्या सासून मला इकडे पाठवून दिलं, माझ्या सासरे नाही का जाताना दिसले घरात. आता तिले बोलन ना काही नाही काही पाठवूनच तिले, बरोबर आहे ना, गरीब आहे म्हणून काय झालं, आपण पाहत नाही की आईला माहित आहे सर्व कंडिशन. आणि तिच्या सासू सासरे चांगले आहे बिचारे, गरीब आहे पण लय मस्त आहे स्वभाव ते. हा, इले चांगलं ठेवा आणि इले दुःख नाही देन कोणतं. हा, थोडीशी गरीबाची परिस्थिती काढा लागन बा, आता एखाद्याचं नशीब मग. आणि मग तिनं केलंच ना तिच्या मतानं, मग केलं तर मग आता काढा लागन ना. मी ना माया मतानं केलं असतं ना अशा घरीच मी काढलंच असतं बाई, काही असो. मग एकाच्याच हाताने जिंदगी खराब, 17च्या हाताने कोणत्या फायद्याचं ते मामा?
नाही रे बा, बरोबर आहे तुला, बरोबर आहे तुया माई भाषी होय तू, बरोबर आहे तुला, मग बरोबर आहे तुला, काही नाही चुकलं तू.
हो ना, अन जाऊ दे. अन बाई, तू चाय घी पेता का जातो घरी? नाही बाई, जातो मी घरी जातो. चाय नाही पेत ना काही नाही पेत. माझ्या सासूने पटकन जाऊन भेटून ये म्हणे, म्हणून आली होती मी. पटकन जातो आता घरी. आणि मी सांगतो नाही रे, मी म्हणतो मामा मामीचं कॅन्सल झालं जाणं, म्हणून मग मी आता काही बसत नाही, जातो. नाही तर गावातल्या गावात आहे म्हणून आणि तिकडेच अटकून राहते म्हणून असं नाही म्हणलं पाहिजे ना माझ्या सासून.
बाई, याले म्हणते पोरगी. पाय बरं कसं समजलं तिला आपल्या घरी जा लागते म्हणून. तुला सांगायची जरूरत पडली का? का मला सांगायची जरूरत पडली?
तशी समजदार आहे म्हणा मायवाली. हे रोशनी तशी समजदार आहे, मला टेन्शन नाही तिचं. हो चल चल, हो समजदारच आहे मी, चल.